बाबा वर्षाने गेला घरी स्वतःच्या आणि आजारी पडला. गावाकडची लोक लोक कान भरणारे खूप असतात, तर गावाकडच्या लोकांनी पप्पांचे कान भरले.
हा.
भांडणच करायचेत नवीन वर्षाची तुम्हाला. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सो गाईज, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओजला, गेल्या वर्षीच्या व्हिडिओजला खूप सारं प्रेम दिलं. आज आहे नवीन वर्ष आणि आज आपण करतोय नवीन वर्षाची सुरुवात. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून भरभरून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे वर्ष खूप आनंदाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावो आणि तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा ह्या वर्षात पूर्ण हो. आता दोन हजार पंचवीस आपलं खूप आनंदात जावो आणि सेम जशी तुम्हाला विश केली तशी मला पण विश करते. आज नवीन वर्षाची करते नवऱ्याशी भांडणं आणि काही तुमच्या क्वेश्चनची देते आन्सर ह्या व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
तर आपल्या कुकरचा रबर खराब झाला होता, तर तो रबर बसवलाय आता. आता आलोय मी भाजी मार्केटला. बायकोने सांगितलं होतं चिकन आणायला, पण नवीन वर्षाचं नॉनव्हेजने सुरुवात नको म्हणून आता घेतोय मी भाजी आणि करायचा प्लॅन जरा वेगळा आणि खायच्यात आता बायकोच्या शिव्या. चला भाजी घेऊया आपण आता. आपल्या घेऊन झाल्या सगळ्या भाज्या, तर आता लवकर आता पटकन जायचंय. मॅडमचा फोन आला, आता किती वेळ लागतो यायला म्हणून. चला.
Hello guys, good morning, happy new year. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्हाला सांगते, आता फुल भांडणार राडा होणार आहे, कारण माझ्या नवऱ्याला सांगितलं होतं चिकन घेऊन ये. माझा नवरा काय घेऊन आलाय? सगळ्या भाज्या घेऊन आलाय पावभाजीसाठी. टाकल्यात सगळ्या शिजायला एकदाच्या आणि आताच आता झापायला चालले. थांबा, तुम्हाला सांगते चांगलं दाखवतेच माझ्या नवऱ्याला. भांडणच करायचं असतं त्याला प्रत्येक वर्षी नवीन वर्षाच्या स्टार्टिंगला.
हा ना, काय करावं आता,
वाटतं का काही?
काय वाटायला पाहिजे?
चिकन आणा म्हणले होते ना,
पण तुला वाटतं का नवीन वर्षाचं एखाद्या प्राण्याला मारून खायचं?
लोकांनी मला शिव्या दिल्या का लय चांगलं वाटेल नाही का?
हा
हा, लय हुशार आहे, लय चालू माणूस आहे एक नंबरचा.
हाय हुशार आहे.
काय म्हटलं होतं तुम्हाला
तू म्हणली होती चिकन घेऊन या, मग मी काय विचार केला की बाबा नवीन वर्षामध्ये नको नॉनव्हेज, लगेचच चालू.
मग? हा,
आणि त्यामुळे म्हणलं पावभाजी साधी पण आहे, सोपी पण आहे आणि छान बनते.
साधी सोपी आहे का? एवढ्या चार चार पाच पाच भाज्या कापायच्या, त्यांना शिजवायच्या.
तो हात नाही लावला, दिल्यात कापून मीच. हा, चिकन नाही आणलं म्हणून तू काय म्हणली, तुझं तू काप.
माझ्या नवऱ्याने भाज्या माझ्या नवऱ्याने भाज्या कापून दिल्या ते मला. काय करणार मग? त्याला म्हटलं तर नवीन वर्ष आहे, मी चांगलं तुला मस्त चिकन फ्राय वगैरे करून देते, तळून सिक्स्टी फाय बनवणार होते आज मी. ते बघ कसं वाकडा तोंड करतोय आद्या. आणि पावभाजीचा बेत केला, स्वतःला आवडतो म्हणून.
आणि ना नवीन वर्षाचा मार खाऊ नको.
हा जा जा, पावभाजीचा मसाला राहिला, जा लवकर या.
चाललो चाललो.
तर आज आहे पावभाजीचा बेत, जे की नवरा बरोबर भांडणं करून पावभाजी करते. काय लास्ट टाइम लास्ट गेल्या वर्षाला सुद्धा आम्ही दोघं भांडणच करत होतो न्यू इयरच्या दिवशी. गेल्या वर्षी तुम्हाला सांगते इतकं वाईट परिस्थिती आणि वाईट दिवस गेलाय, म्हणजे अर्धा दिवस चांगला गेला, अर्धा दिवस जरा दवाखान्यात वगैरे गेला. सो जसा तो दवाखान्यात गेला तुम्हाला सांगते तसा तो वर्ष पूर्ण माझं आणि माझ्या घरच्यांचं हॉस्पिटलमध्ये गेलंय. पहिल्या गेल्या वर्षी पहिल्या दिवशी माझ्या दाजींना आर्थरायटीज झालेला. सो त्यांना डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली होती त्यांनी आणि त्यांना आम्ही बोललेलो की एक तारखेला नको म्हणून दवाखान्यात जायला, माझ्या बहिणीचा नवरा. तर ते नाही हट्टालाच राहिले की नाही का घेतली आहे अपॉइंटमेंट, आता कशी कॅन्सल करणार, उद्या नाही जाऊ शकत आपण, उद्या नाही जमणार, माझं हे माझं ते म्हणून गेलो त्यांना घेऊन डॉक्टरकडे. आणि त्याच्यासोबत माझे पप्पा पण गेले. पप्पांनी नाही डॉक्टरांना दाखवलं, पण जसं दवाखाना चालू झाला, अंधश्रद्धा म्हणा नाहीतर काय पण म्हणा, जसं चालू झालं ना वर्षभर चालूच झाला. आदित्यचं ऑपरेशन झालं, आदित्यचा पाय इतका दुखायला लागला काय सांगू तुम्हाला, सूज वगैरे यायला लागली, त्याच्या पायाचं ऑपरेशन झालं. नंतर ना ऑपरेशन होऊन दीड महिना झाला तर पप्पांची शुगर इतकी हाय झाली की त्यांना ॲडमिट करावं लागलं इमर्जन्सीमध्ये आणि शुगरचा रेट आठशे ते सहाशे होता. जर मी लॅब टेक्निशियन नसते, मी शिकले नसते किंवा मला काही माहिती नसतं त्या गोष्टींबद्दल, तर माझे पप्पा आता आमच्यासोबत नसते. सो मला एक क्वेश्चन विचारलेला एका माझ्या सबस्क्रायबरने की दीदी तुझं एज्युकेशन काय झालं आहे? तर गाईज माझं झालं आहे बी एस सी बॉटनी आणि त्याच्यासोबत मी केला आहे डी एम एल टीचा एक कोर्स, ज ज्यामध्ये ज्या तो कोर्स करून मी आता लॅब टेक्निशियन म्हणून जॉब करते एका चांगल्या कंपनीमध्ये, चांगल्या लॅबमध्ये. तर लॅब टेक्निशियन म्हणजे ज्या ब्लड टेस्ट आपण करतो, आपण आजारी पडलो, सर्दी झाला, खोकला झाला, काही पण झाल्यावर आपल्याला डॉक्टर टेस्ट लिहून देतो, त्या टेस्ट करायचं काम मी करते आणि त्याचे रिपोर्ट तयार करते. सो हे काम सगळं मी करत असते. त्याला लॅब टेक्निशियनचा कोर्स करायला लागतो, D M L T, P G D M L T किंवा B S C D M L T असे कोर्स करायला लागतात. तर मी माझं बी एस सी झाल्यानंतरनं एक वर्षाचा हा कोर्स केला होता आणि त्याच्यानंतरनं मी ह्याच कोर्सच्या बेसिसवर आणि ग्रॅज्युएशनच्या बेसवर डी एम लॅब टेक्निशियन झाले. खरं तर मला लॅब टेक्निशियन व्हायचं नव्हतं. मला मी कधी विचार पण केला नव्हता की मी ह्या फील्डमध्ये येईल. मला खरं तर बी एस सी नर्सिंग करायचं होतं, नाहीतर पहिलं तर माझं स्वप्न होतं मला डॉक्टर व्हायचं. पण माझ्या पप्पांची परिस्थिती बघता आणि सगळ्या गोष्टी बघता, नॉलेज कमी, बाकीच्या बाहेरच्या सगळ्या गोष्टी कुठल्याच गोष्टी माहिती नव्हत्या, गावाकडे एज्युकेशन झालं, त्याच्यामुळं मी डॉक्टर स्किप केलं, कारण त्याच्यासाठी खूप लाखो रुपये येऊ लागतात आपल्या घरच्यांकडे आणि ते माझ्या पप्पांकडे नव्हते. सो मी ते स्किप केलं. त्याच्यानंतर मला करायचं ते मी ते दाबलं मी मनातच, मला नाही व्हायचं डॉक्टर, नाहीतर मी आता छान डॉक्टर असते, पण नाही केलं मी. नंतरनं मी बी एस सी नर्सिंग करायचा विचार केला तर मग गावाकडची लोकं लोकं कान भरणारे खूप असतात. तर गावाकडच्या लोकांनी पप्पांचे कान भरले, नर्सिंग चांगलं नसतं, नर्स लोकांना नाईट करायला लागते, नाईट म्हणजे काही चांगली असते का, रात्रभर दवाखान्यात राहायला लागतं. इतके तुच्छ मेंटॅलिटीचे लोकं आयुष्यात येतात तुम्हाला सांगते, आणि आपल्या आयुष्याच्या आयुष्याला अशी कलाटणी भेटते तर काय बोलायचं. पप्पांच्या डोक्यात घातलं की नर्सिंग चांगलं नाही, नर्स लोकं चांगले नसतात, नाईट करायला लागते त्यांना. नाईट करायला लागते म्हणजे काय, कुठं फिरायला जातात का त्या नाईटला? बेशिस्त स्वतः पण अडाणी लोकं, ज्यांनी शिकवलं ज्यांनी सांगितलं ते स्वतः पण अडाणी आणि दुसऱ्यांना शिकवायचं वाईट वाईट. तर माझ्या पप्पांना आता खूप खंत वाटते की माझी मुलगी आता पन्नास साठ हजार रुपये तिने पेमेंट घेतला असता आणि ती कुठेतरी गव्हर्मेंट असते किंवा खाजगीमध्ये असते, पण चांगल्या पगाराने ती आत्ता राहिली असती आणि चांगलं झालं असतं सगळं. आता त्यांना खूप वाईट वाटतं, आता वेळ निघून गेली, आता उपयोग पण नाही. तर बी एस सी नर्सिंग नाही झालं माझं, कारण लोकांनी पप्पांचे कान भरले. सो मग जाऊ दे म्हटलं, ठीक आहे, मी नाही केलं. मग B S C plain B S सीला गेले. माझं बी एस सी नर्सिंग करता करायचं करायचं हे करतात मला माझी एक फ्रेंड होती, ती तर बी एस सीलाच चालली होती, प्लेन बी एस सीला. पप्पा बोलले जा तिच्यासोबत. मग बी एस सी करून काय करायचं, बी एस सी नर्सिंग करून मी नर्स नर्स झाले असते, छान पेमेंट पण चांगला घेतला असता. B S C plain B S C करून काय करायचं? गेली, आता घरी तर नाही बसू शकत ना, ॲटलिस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री भेटेल. मग बी एस सी केलं मी. बी एस सी करायला पण एवढे अडथळे आले तुम्हाला सांगते, काय सांगू बापरे. बी एस सी मी एक वर्ष माझ्या आजीच्या इकडे राहिले शिंगव्याला. कुत्रं भुकतंय, गपरे, शेजारच्यांचं कुत्रं भुकायला लागलं यार, मला डिस्टर्ब केलं.
एक वर्ष ग्रॅज्युएशन आमच्या गावापासून गाड्या नव्हत्या, बिलकुलच गाड्या नव्हत्या. तर ग्रॅज्युएशन एक वर्ष मी आजीच्या घरी थांबली, जे की नारायणगावला मी कॉलेजलाच होते फर्स्ट इयरला, ते पण दोन महिनेच केलं. त्याच्यानंतर ना आमच्या शेजारी गाव आहे पारगाव म्हणून, तिथे भीमाशंकर साखर कारखाना आहे. तर त्यांनी नवीन वळसे पाटील यांनी नवीन कॉलेज चालू केलं. तर फर्स्ट इयरला मग ते सगळे टीचर लोकं आले, जवळ आहे कॉलेज पारगावमध्येच आहे आणि तुमच्या मुलीला पण जवळ पडेल, तुमची मुलगी तुमच्यासोबत राहील, सगळं असं शिकवलं. आणि मग मी गेली पारगावच्या कॉलेजमध्ये. मग ते पहिलं वर्ष पारगावच्या कॉलेजमध्ये काढलं, ते पण असं काढलं तुम्हाला सांगते, चालत जात हो चालत येत होते. जाताना मी दूधगाडीत बसून जायचे, सकाळी दूधगाडी असायची, आणि येताना मी चालत यायचे, दहा किलोमीटर चालत यायचे मी फर्स्ट इयरला माझ्या.
मग काय लय मोठा उपकार केली का? आम्ही पण चालत जायचो आमच्या शाळेला, माहिती का? लय मोठा उपकार केली का चालत जाऊन? कोणाचा फायदा झाला? थोबाड हाणीन. हा,
भांडणच करायच्यात नवीन वर्षाची तुम्हाला.
मी नवीन वर्षाचा संकल्प केलाय,
काय भांडणं करायचा?
ऐकून नाही घेणार तुझं. प्र तोंडाला तू जे बोलशील ना त्याला लगे प्रत्युत्तर.
माझी गुण घेऊ नका, गप्प बसा.
तुझं शिकणार आहे सगळं.
सगळं माझं शिकलंय माहितीये का तुम्हाला उलट बोलायला?
हा,
चांगला शांत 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 होता, उलट बोलायला शिकला. डिस्टर्ब करू नका हो. एक माझ्या सबस्क्रायबरने प्रश्न विचारला होता, त्याचा आन्सर सांगता सांगता मी माझ्या भूतकाळात गेले.
हो माय गॉड, लहान झाली नाहीस ना?
सरक भोक्या. हा नाही, लहान नाही झाले.
असं पण कुठं मोठी झाली ती.
गपरे. चालत जात होते मी, दहा किलोमीटर घरी चालत येत होते. आणि माझे पप्पा मला घ्यायला नाही यायचे, माझ्या बहिणीला घ्यायला जायचे, मला नाही घ्यायला यायचे. ते विषय वेगळा आहे पप्पांचा, तो नंतर ना मी तुम्हाला शेअर करेल. तर असं फर्स्ट इयर घालवलं. दुसऱ्या वर्षी पप्पांनी सायकल घेऊन दिल्या, दुसऱ्या वर्षी सायकलवर गेले. आणि मग तिसऱ्या वर्षी मी परत मंचरच्या कॉलेजमध्ये गेले, आवटे कॉलेजमध्ये. मग तिथे माझं लास्ट इयर बॉटनीमध्ये झालं. आणि मग कुटाणा असा झाला की सेकंड मला बिलकुल केमिस्ट्री हा सब्जेक्ट आवडत नव्हता. मी सायन्स घेतलेलं, तर already science B S C झाली म्हटल्यावर सायन्सच. तर माझं ना केमिस्ट्री हा विषय एक राहिला, जो की मी कधीच अभ्यास करायची नाही. मी केमिस्ट्रीचा कधीच अभ्यास करत नव्हते, मला तो विषय बिलकुल पण आवडत नव्हता. मी त्याचं एक पण पान पुस्तकाचं उचकून बघत नव्हते. ज्या दिवशी ज्याचा जेव्हा त्याचा पेपर असेल ना, त्याच्या आदल्या दिवशी रात्री मी पुस्तक उचकायचे आणि काय आहे केमिस्ट्रीमध्ये हे बघायचे. म्हणजे इतकं मी ते केमिस्ट्रीला सोडून दिलं होतं, म्हणजे ती माझ्या डोक्यातच जात नव्हती, म्हणून तिने बदला घेतला आणि माझं एक वर्ष ठप्प केलं. राहिला माझा तो त्याच्यातला पार्ट टू, पार्ट वन राहिला माझा. आणि मग मग काय करायचं, एक वर्ष व्हायला तर नाही घालवता येणार. मग मी बी एस सी केलं. माझी फ्रेंड होती मनसरची एक समीक्षा म्हणून, ती बोलली की चल आपण डी एम एल टीचा कोर्स करू, असं असं सगळ्या फॅसिलिटीज असतात, जॉब पण अवेलेबल असतात, कधी पण जॉब भेटतो, कुठे पण जॉब भेटतो. सो म्हटलं चला करूया. तर केलं मी आणि आता चांगलं चालू आहे माझं. आणि माझा केमिस्ट्री सुटला. बाय the way माझी बी एस सी चांगल्या विथ डिस्टिंक्शनने मी पास झाले होते. सेवन्टी सेवन पर्सेंट होते मला बी एस सी बॉटनीमध्ये. सो चांगले पास झालेली. नंतर न दिला मी केमिस्ट्री पण माझा सुटला आणि डी एम एल टी पण झालं. सो डी एम एल टीवर किती लेक्चर दिलं आहे, कारण ना डी एम एल टी असा कोर्स आहे जो गरीबातला गरीब माणूससुद्धा करू शकतो आणि त्याचं आयुष्य चांगलं सुधरू शकतं. जर कोणी असेल ज्याची ज्याची कॅपॅसिटी फक्त वीस तीस हजार रुपये भरून कोर्स करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आणि इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा कोर्स अवेलेबल असतात, गुगलवर सर्च करा. मी माझा कोर्स ना इथे हडपसरमध्ये एक इन्स्टिट्यूट आहे तिथून केला होता. तर म्हणजे मी माझ्यावरून उदाहरण देते आहे. मी एक गावाकडची मुलगी आहे जिथे कुठल्याच फॅसिलिटी अवेलेबल नव्हत्या, मोबाईल नव्हता तेव्हा, स्मार्टफोन नव्हता माझ्याकडे किंवा बाकीचं नॉलेज पण नव्हतं. तर नशिबाने साथ दिली आणि कशी तरी पुण्यात आले आणि त्याच्यानंतर ना माझं एज्युकेशन झालं आणि आता मी छान पेमेंट घेते. छान म्हणजे इतका पण छान नाही आहे, बट इतका छान आहे की माझं पोट भरू शकतं. सो तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी बघा सात आठ दहा मिनटं झालं देतीये. मला ते मी जुन्या आठवणींमध्ये गेले की मी किती स्ट्रगल करून शिकली आहे. ते स्ट्रगल तर खूप आहे जे मी नंतर तुम्हाला नक्की एक्सप्लेन करेल की कसं सगळ्या गोष्टी घडल्या, कसं कसं काय काय केलं. ते तर खूप वेगळं आहे, डेंजर आहे, ते नाही याच्यामध्ये सांगायचं. एकच ब्लॉग खूप मोठा होतो आणि आज new year आहे. सो एकाच प्रश्नाचं उत्तर दिलं एज्युकेशनबद्दल. आणि माझा नवरा हसतोय माझ्यावर.
अरे तू जुन्या गोष्टी म्हणलं मला ते आठवलं.
काय?
ते आता नाही सांगणार, नंतरच्या ब्लॉग मध्ये सांगता येतं. तू किती आळशी होती लहानपणी.
हा गबस, लहानपण नाही काढायचं आधी.
मी मी सांगणार ते सगळं आणि मम्मीला पण घेणार सोबत. मम्मी आणि मी दोघं मिळून बसून सांगू.
माझा पचका करणार का? काही माणूस आहे यार.
निर्लज्ज आहे. मी बोलायला लागलो तर लगेच मिक्सर चालू करून मोकळा झाली.
काय रे असं?
हा, मी भाजी दाखवत होतो, म्हणत होतो वाव कसली भारी झाली आहे.
एक दिवस येता ब्लॉग मध्ये आणि त्याच्यात शायनिंग मारायला जाता होय.
एक दिवस. अरे माझ्याशिवाय पत्ता हलतोय का तुझा?
नाही ना, तुमच्याशिवाय कोण आहे मला.
मग
पण मी काय म्हणते, ऑर्डर टाइमला येता का डोकवायला तुम्ही?
हा ते ऑदर असतं, वादर नसतं.
बर कर बाई कर.
एखाद्याचा असतो ओचा डब्ल्यूचा प्रॉब्लेम, समजून घ्यायचा.
हो, डब्ल्यू बोलता येत नाही, लहानपणी शिकवलंच नाही तुला बोलायला नीट.
नाही ना बाई, मला शिकवलंच नाही, आता काय करायचं?
हा बोल बघू. वॉल म्हण.
वॉल.
वॉ ल असतं ग ते.
वॉल. वॉल. गप बसा हो. तर गाईज मी आता तुम्हाला सांगते, मला पावभाजी नव्हती खायची, बट आता मी मन बनवलंय आणि पावभाजीचं वाटतेय आणि पटपट पटकन भाजी बनवते. मला सुट्टी नाहीये, माझ्या नवऱ्याला सुट्टी आहे, यांना सुट्टी आहे, हे टाइमपास चाललाय यांचा.
येस, माझ्या माझ्यासारखं काम पाहिजे.
येस काय येस? तुम्हाला माहिती आहे आज न्यू इयरचाच मी व्लॉग बनवतीये, सकाळपासून स्टार्ट केलंय. माझ्या नवऱ्याच्या बरोबर भांडणं करून करून चाललंय सगळं. आणि मला पावभाजी बनवून लॅबला जायचंय, मला सुट्टी नाहीये, माझ्या नवऱ्याला तीन दिवस सुट्टी आहे.
येस, तेच म्हणलं ना, माझ्यासारखं पाहिजे काम.
म्हणून म्हणून
क्रिसमसच्या टायमिंगला पण तीन सुट्ट्या, आता पण तीन सुट्ट्या.
हर किसी की किस्मत नहीं होती आप जैसी.
हम्म. हा.
ठीक आहे.
हम्म. सो गाईज, आता टाकलाय आमच्या बायकोने टमाटो आणि कांद्याचा पेस्ट. हां, शिकायला लागलोय मी पण हळूहळू.
आता मी एका व्हिडिओमध्ये माझा नवरा माझा नवरा केला, आता तुम्ही कमेंट करा माझी बायको माझी बायको करू नको म्हणून माझ्या नवऱ्याला.
बर चालतंय, कोण नाही कमेंट करणार मला.
मी मी तुमचा तुम्ही काय जॉब करता याच्यावर व्हिडिओ बनवला होता ना, आणि त्याच्यात मी खूप वेळा माझा नवरा म्हटले.
हां.
आणि मी मला जनरली सवय ना, तुम्हाला पण बोलते माझा नवरा माझा नवरा असं करते ना मी तुम्हाला.
हम्म हम्म हम्म. हां. हम्म. हां.
तर आहे ना मला लई कमेंट आल्या, काय माझा नवरा माझा नवरा करते, नाव घेऊन बोलला.
हम्म. नाही म्हणावं. ते कसं असतं माहिती आहे का, घरामध्ये दोघं असलो ना आम्ही तर मग चालू असतं आद्या, त्यानंतर ना काळ्या, अरे तुरे. लाखनगावला गेलं तरी सुद्धा अरे तुरेच असतं.
अरे तुरे बोलू नको.
आणि आणि त्यानंतर ना सोलापूरला गेलं की आहो आहो निघतं फक्त.
नाही रे, कधी सोलापूरला आहो निघलो?
हा करतेस तू आहो.
नाही करत, इतकं पण नाही करत.
हा, इतकं नाही करत पण करते आधी मधी.
मम्मी काही बोलत नाही ना रे, माझ्या सासूबाई काही बोलत नाही.
हा, ते कस ते कसं ते कसं झालंय माहिती का, सासूने काय केलंय माहिती का, स्वतःच्या पोरीवर बंधन ठेवले नाही, मग सुनांवरती कशाला ठेवल.
हा, माझ्या सासूबाईंचं हे एक एक नंबर, माझ्या सासूबाईंचं एक नंबर हे काम आहे. म्हणजे त्यांचे विचार असे आहेत, मुलगी जशी ना तसंच सुनेला. मग आता तिने शॉर्ट घालू दे, ती अरे तुरे करते, कधी नाही काय बोलत त्या.
हम्म. मग
मी माझं लग्न झालं ना तेव्हा अं, तिकडे जायची सोलापूरला ना, तर मला बोलायच्या घाल ना तुझं ट्रॅक पॅन्ट टी शर्ट घाल, कोण काय बोलतंय बघतेच मी.
<laughs>
माझ्या सासऱ्यांना घाबरायचे. आई काय असं, आई खूप फ्रेंडली बोलतात आणि सासरे कसे असे पोलीस होते ना, ते स्ट्रिक्ट आणि फक्त मोजकच बोलणार असे होते.
हम्म.
तर मग मला मी घाबरायचे पप्पांना, पण ते तसे नव्हते खरं तर.
पण मम्मी म्हणायची कोण काय बोलत नाही, मी आहे ना, घाल तू.
सगळ्यात लाडकी सून होती पप्पाची.
हा, पप्पांची लाडकी होती ना रे.
हम्म.
मी जेवायला बसले ना मंडळी, तर पप्पा पप्पांना असं वाटायचं का नाही का कमी देते का हिला, की ही नाही का लाजती का, कमी खातीये का, लक्ष द्यायचे.
कमी खाती. हा.
मम्मीला म्हणायचे तिला दे, तिला दे, तिला दे, तिला कमी झालं, तिला असं झालं, तिला तसं झालं.
मटण कसं खाऊ घातलं होतं तुला?
जेवायच्या बाबतीत डेंजर होते, खूप डेंजर होते बाबा.
ताटात संपवल्याशिवाय उठायचं नाही.
उठायचं नाही. आणि तुम्हाला सांगते, मला मटण बिलकुल पण आवडत नाही. मी आयुष्यात कधीच मटण खाल्लं नव्हतं. चिकन खायचे.
First time.
माझे पप्पा व्हेजिटेरियन होते ना, तर पप्पा सहा महिन्यात ना एकदा चिकन घेऊन यायचे आमच्या घरी. आणि मटनचा तर विषयच संपला. फिश पण नव्हते खाल्ले, हे ना हो, फिश पण नव्हता खाल्ला.
नाही नाही. फिश पण आशुदीच्या लग्नात तुला काढून दिलं होतं आणि तेव्हाच फर्स्ट टाइम खाल्ली होती.
हो, तेव्हाच मला तेव्हाच आवडला, एकदा खाल्ला आणि आवडला.
हा, आणि तेव्हापासून फिश लवर झाली.
माझ्या माझ्या नणंदच्या लग्नात गेले होते ना मी, तेव्हा तिथे अं, कुठे गेलं, कर्नाटकला फिश खाल्लेले.
कर्नाटक.
एक नंबर फिश होते,
नदीत नदीतला बांगडा ताजा ताजा.
खूपच भारी होता आणि ते खूप टेस्टी होतं.
हम्म. मग कसा खाय कसं खायचं काय ते माहितीच नव्हतं.
आपल्याला नाही जमत.
मग अ, हिनं काढून दिलं ना तुला तेजूनी.
तेजुनी नाही, छोटू दीदीनी.
हा हा. आणि त्यानंतर ना आता मासा म्हणलं की बाबा मी एक मी मी एक पीस खाईपर्यंत पोरीचे चार पाच पीस खाऊन मोकळे असते.
छी जीभ लपलपाई. मी फिश केल्यावर चपाती, भाकरी, भात, पातळ भाजी काहीच खात नाही. मी फक्त फ्राय केलेला फिश खाते, फक्त त्याच्यातच पोटभर होते.
हम्म. सोलापूरला जाताना आमचा एक स्टॉप असतो म्हणजे असतोच भिजवनला फिश फ्राय खायला.
फिश फ्रायचा. सो गाईज, भाज्या वाटून घेतल्या, ते मिक्सरला बारीक केलंय. कांदा टोमॅटोची पेस्ट केली आहे, ती फ्राय करते. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि आपला पावभाजी मसाला टाकणार आहे. थोडासा फ्राय करून कोथिंबीर टाकून हे त्याच्यात टाकायचं, थोडा वेळ ठेवायचं, झाली पावभाजी. इतकी साधी सिंपल करते मी. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करतो. आणि इथे ना तुम्हाला सांगते, आधी जे आपले व्हिडिओज बघतात ना, ते नाही का आता विजूदादाची मम्मी बघते असं ना, काकू वगैरे आहेत, आणि ते ऑलरेडी शेफ असणार, मास्टर शेफ असणार.
हम्म. हा. हम्म हम्म.
<laughs> आणि नाही, शिव्या नाही देत कोणी, पण म्हणत असतील हिला काही येतच नाही.
चांगल्या शिव्या देत असतील तुला. हम्म, शिव्याच देत असतील. काकू तर म्हणत असेल माझ्या लेकाला कसं खाऊ घालती, काय करती.
काय माहिती बाई,
गेल्या वेळेस गेलो पण भेटलो नाही.
नाही भेटले, तुमच्यामुळं नाही भेटले.
आजारी पडलो ना मी.
बाबा वर्षांनी गेला घरी स्वतःच्या आणि आजारी पडला, आजारीच पडून घेतलं.
हा ना. काय करते आता.
मम्मीचं प्रेम मिळवायचं होतं.
नाही रे बाबा, तसं काय, तब्येत खराब झाली ना.
हो हो.
ते पाणीपुरी खाल्ली त्यामुळे तब्येत खराब झाली.
एकदा म्हणता अभिषेक करून आलो म्हणून तब्येत खराब झाली.
हम्म, पण पाणीपुरी खाल्ल्यामुळे पण खराब झाली असणार आहे.
ते तर आहे, ते खरं आहे.
हम्म. आणि तिथली मी खात नाही कधी. तुझ्यामुळं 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 खावं लागली.
नाजूकच आहे, एक नंबरचा नाजूक. तुमच्या इकडे रगडा भेटत नाही, मी काय करू?
हा, तू खाल्ली, तू पाणीपुरीच खाल्ली होती आणि तू सोलापूरमध्ये रगडा कधी खाल्लाच नाही.
मला आठवतोय रे.
नाही रे बाबा. बाबू तू मी गेलतो तिघ, तर त्यावेळेस पण पाणीपुरीच खाल्ली होती.
तर मंडळी पावभाजी रेडी झाली आहे, तिला जरा चांगली मिक्स होऊ द्या,
उकळी येऊ दे चांगली.
उकळी येऊ द्या, काय काय असेल ते येऊ द्या.
हा,
<laughs> आणि अशा तऱ्हेने न्यू इयरची स्टार्ट झाली आहे आपल्या पावभाजीने आणि मस्त छान गप्पांनी. आणि बाकीचं काय नाही, सासूबाईंना फोन केला होता बरं का, मस्त विशेष दिले आम्ही दोघे एकमेकाशी एकमेकाला आणि छान गप्पा मारल्या. पावभाजी खायला बोलवलं मला, म्हणतात हां तू एकटीच करून खा, मला नको घालू. म्हटलं आल्यावर करील, जाणार आहे मी गावाला, जाणार आहे मी सोलापूरला, मग मस्त पावभाजी बनवेन तिकडे पण गेल्यावर. सो करतीये व्लॉगला एंड. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तसं बघायला गेलं तर हे नवीन वर्ष आपल्यासाठी नसतं, तर आपण नवीन खरं नवीन वर्ष गुढीपाडव्याला करतो.
मराठी लोकांना. आम्ही थर्टी फर्स्ट पण दोघांनी सेलिब्रेट नाही केला, काहीच नाही केलं आम्ही, निवांत होता आमचा दिवस.
हो. यस. हम्म.
माझा नवरा पण बोलला नाही मला पार्टी बिर्टी काहीच नाही, त्याला माहिती ही करून पण देत नाही.
मग <laughs>
बात खतम.
चलो ब्लॉगला एंड.
हा, bye guys, love you all.